तर नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय भांडगावला. मग जाता जाता म्हणलं म्हाळुंगच्या देवीचं दर्शन करून जाऊया जाता जाता, आणि अकलाई देवीचं पण बघू झालं तर दर्शन. हे महाग दिसतंय ते आपलं पंढरपूर आहे आणि आता मी बायपासवर आहे सध्याला. आता आपल्याला इथून पंढरपूर म्हणून डायरेक्ट जायचंय हायवे धरून. ही तुम्हाला दिसते ती बाजीराव विहीर आहे आणि तिथे पलीकड रिंगण असतं बाजीराव विहिरीचं, म्हणून त्या विहिरीसाठी रस्ता असा पलीकडनं घेतलाय असा जाऊन, आणि हे चिटकून घेतलंय इथं. हे असं पाणी साचून राहिल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. हे पाणी वाहतंय आणि सगळीकडेच झालंय असं. त्यानंतर आपली साईड पट्टी पकडून आपलं निवांत चाललोय मी. हा पालखी मार्ग आहे बघा, आणि किती छान प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घरावर उभारण्यात आलेला आहे. तुम्हाला दाखवतो थांबा. पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा वाडी कुरोलीत आहे. छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आपण करूया आपल्या व्हिडिओची सुरुवात. तर चला जाऊया, आता आपल्याला जायचंय म्हाळुंगला देवीचं दर्शन करण्यासाठी. तर चला जाऊया. ही वाडी कुरोली. त्यानंतर आपण म्हाळुंग मध्ये पोहोचलेलो आहे. हे पाहू शकता, हे म्हाळुंगच्या देवीचं मंदिर आहे.
हा मंदिरा शेजारील तलाव आहे आणि तलावा शेजारी हे बांधकाम दिसतंय ते खूप प्राचीन असल्यासारखं दिसतंय.
हे मंदिर आहे.
हा मंदिरातील गाभारा आहे. ही पाहू शकता म्हाळुंगमधील यमाई देवी. मंदिराच्या मागेच गणपती बाप्पा आणि हे मंदिर आहे यमाई देवीचं आणि हा मंदिरा शेजारील परिसर आहे.
चला जाऊया आता आपण. पाहू शकता म्हाळुंगमधील माकड आहे ती.
नवरात्रीमध्ये इथे 9 दिवस यात्रा भरते.
रस्त्यातून जाताना छान असं मारुतीराज मंदिर दिसले. हे आहे मारुतीराज मंदिर नगर मधलं. मारुतीराज दर्शन घेऊया आपण. पाहू शकता किती छान प्रकारे हे मारुतीराज मंदिर आहे आणि शेजारीच एवढा मोठा वड आहे सावलीसाठी. आज जायला इथनच आहे. चाल जाऊया आपण. हे पाहू शकता आपले विठ्ठल रूप गणपती बाप्पा, स्वामी समर्थ, बालाजी, मारुतीराया. हे आहे काळा मारुती मंदिर. पाहू शकता कशा प्रकारे हे मारुतीरायाचं मंदिर आहे. किती मोठं वडाचं झाड आहे.
आता आपण जाऊया अकलूजला अकलाई देवीचं दर्शन घेण्यासाठी, कारण आपण सारखं सारखं येऊ नाही शकत, मग आल्यासारखं दर्शन घेऊया म्हणलं. चला आता जाऊया. हे आहे अकलूजमधील अकलाई देवीचं मंदिर. इथं पार्किंग आहे.
ही खूप चांगली सुविधा आहे, पाय धुवूनच मंदिरामध्ये आत.
इथे पाय धुवून.
हे आहे अकलूजमधील अकलाई देवीचे मंदिर.
हा असा परिसर आहे अकलाई देवीच्या मंदिरा शेजारी.
फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई होती, त्यामुळे व्हिडिओ काढू शकलो नाही.
आणि हे मंदिर आहे. हा असा परिसर आहे अकलाई देवीच्या मंदिराच्या शेजारी.
ही आहे नीरा नदी आणि ही पाहू शकता समोर आहे शिवसृष्टी किल्ला अकलूजमधील.
हे पाहू शकता नीरा नदी आणि इथे आहे अकलाई देवीचं मंदिर. आणि कुठे गेला? हा, इथे आहे किल्ला अकलूज मधला. तर आता व्हिडिओचा शेवट इथेच करू आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका आपल्या आबाला. धन्यवाद.